नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, 2 दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि तरी भरपूर दिवसांनी तो व्हिडिओ मी टाकलेला होता, कमीत कमी पाऊण महिन्यानंतर. आणि त्यानंतर तो व्हिडिओ मी टाकला तरी पण तुम्ही प्रतिसाद दिला म्हणा त्याला, मी असं नाही म्हणत, तरी माझ्या ताई माझ्या मला बघतात असं मला समाधान आहे, बाकी मला काही पाहिजे नाही. म्हणजे या 4 भिंतीच्या आत मी व्हिडिओ तयार करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि मी तुमच्याकडे पोहोचवल्यानंतर कमीत कमी एवढे सारे जण आपल्याला बघतात, कमीत कमी 500-600 व्ह्यूज येतात, कधी 1500 येतात, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर तेवढे लोकं मला घर बसल्या बघतात, ताई लोकं बघतात, आज म्हणजे आपले व्हिडिओ त्यांना आवडतात म्हणूनच ते बघतात ना, याच्यातच मला खरंच समाधान आहे, बाकी काहीही पाहिजे नाही. तुमच्या मनात मला फक्त घर करायचं आहे, बाकी काहीही नको. कमीत कमी ना 2 वर्ष झाले मी व्हिडिओ टाकत आहे, त्याच्या 1 वर्ष अगोदर पण मी व्हिडिओ टाकायची, म्हणजे बरेच दिवस झालेले आहे मी व्हिडिओ टाकते, नाही टाकत तसंही नाही, पण कधी कधी असं वाटते की आपण बंद करून द्यावं, जाऊ देणं, काय करायचं आहे घर, पण कधी कधी असं वाटते की नाही चला आपण व्हिडिओ टाकत आहोत तर कमीत कमी 2-3 दिवसाआड किंवा 8 दिवसाआड किंवा जमलं तर रोज असा व्हिडिओ टाकूया, जमल्यावरच आहे सगळ्या गोष्टी. कारण की जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे, आता एक यूट्यूबर म्हटलं की जोपर्यंत तिला यश मिळत नाही तोपर्यंत ती कसं आहे ना मेहनत करतच असते. तर मी पण ठरवलेलं आहे की आपल्याला जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत मेहनत करायची, म्हणजे जास्ती नाही पण थोडं थोडं करून आपण समोर जायचं, जसं जमते तशी मी मेहनत करेन आणि समोर जाणार आहे. तर चला तुमच्याशी बोलता बोलताना आज संडे आहे, तर संडेच्या दिवशीचा हा व्हिडिओ होता आणि सकाळी सगळ्यांना सुट्टी होती. संडे म्हटलं की आपण ना काही ना काही स्पेशल बनवतो, पण मी तुम्हाला सांगते की मी प्युअर व्हेजिटेरियन आहे. भरपूर माझ्या मैत्रिणी खूप दिवसापासून मी व्हिडिओ टाकत आहे आणि त्या मला नेहमी पाहत असेल त्यांना तर माहीतच आहे म्हणा, मी एकदम प्युअर व्हेजिटेरियन आहे. मी नॉनव्हेज वगैरे काहीही बनवत नाही, फक्त कधी कधीच बायचान्स यांना खायचं वगैरे असलं तर ते स्वतःच बनवतात म्हणा, नाहीतर माझ्याकडे नॉनव्हेज होतच नाही. महिना महिना, 2-2 महिने, 4-4 महिने नॉनव्हेज नाही होत. आणि यांना खायचं असलं तरी कधी कधी बाहेर ते खाऊन घेतात. तर त्यामुळे ना माझे जेवढे काही पदार्थ असते ना पूर्ण व्हेजिटेरियन असते. तर आज मस्त असं ठरवलं होतं की मस्त चना पोहा करूया म्हटलं, संडे आहे तर. तर संडेला कसं वेगवेगळं आपण बनवतोच म्हणा, पण आज पोह्यासोबतच चण्याची उसळ करूया म्हटलं. आणि चनुली जी चनुली असते ना त्या चनुलीची उसळ मी केलेली आहे, रात्रीच भिजत घातली होती चनुली. तर पोहे तर मग रात्रीच ठरवलं होतं की मला माझ्या मनात कसं आहे ना, उद्या मला हे करायचं आहे तर करायचंच आहे. माझ्या मनात कोणती इच्छा झाली की मला हा पदार्थ खायचा आहे, तो पदार्थ खायचा, आणि ते ना मी शक्यतोवर बनवतेच. कधी कधी मुलांच्या इच्छा असतात ना ते सुद्धा मी बनवते, भरपूर रेसिपी बनवते, पण मी प्रत्येक वेळेस शेअर वगैरे नाही करत. तर पोहेसुद्धा होते नाही, आता यांनी पोहे विकत आणले आणि त्यांना माहीत आहे तर चनुली म्हटलं की चनुलीची जेव्हा केव्हा मी उसळ करते ना माझ्या मुलांना चाट प्रचंड आवडते. तर त्यांनी चाटचं सामान येता येता पोहेसोबतच आणलेलं होतं, त्याच्यामध्ये शेव तुम्हाला दिसले असेल, पाणीपुरी तळणारे, अजून दही, सगळं ते घेऊन आले होते की रात्री चल बा तू चाट बनवशील बा म्हणून. तर कारण की उसळ म्हटलं की उरतेच म्हणा. तर कुकरही सोबतच लावून घेतलेला होता. संडे म्हटलं की कसं आपण नाश्ता बनवतो आणि मग स्वयंपाक करायला जायचं म्हटलं की खरंच इतका कंटाळा येतो ना, भरपूर कंटाळा येतो. म्हणून मी का करते, एका साईडला नाश्ता करते तर एका साईडला स्वयंपाकही लावून देते. तर कुकर लावलेला आहे म्हणा आणि कसं चनुलीचं उसळ आहे तर ती होऊनच जाते. जर कोणाला खायचं असेल तर. तर त्याच्यानंतर ना बघा, आता उन्हाळा गेला आणि उन्हाळा गेल्यानंतर मुलांना ना समरची काही प्रोजेक्ट आहे ना, ते प्रोजेक्ट दिलेलं होतं. तर नक्षला दिलेलं होतं. नक्ष तर तिकडे खेळत आहे आपला, म्हणजे त्याचा तो कारभार करत आहे, पण त्याचं प्रोजेक्ट ना त्याची बहीण तयार करून देत आहे, ताई. तर ती तयार करून देत आहे. तर असं त्याला ट्रेन करायची होती, त्या टेबल ट्रेन जी आहे ना ती तयार करायची होती. सायन्सचं होमवर्क आहे. आज बेडशीट तुम्हाला दिसणार नाही, धुवायला टाकलेली आहे म्हणून. आणि हे सुद्धा खाली बसलेले नाहीत. आता शाळा सुरू झालेल्या आहेत मुलांच्या आणि शाळा सुरू म्हटलं की कसं आहे ना, तसं तर एक महिना यांची पूर्ण शाळा लागली एप्रिल महिन्यात. आमच्याकडे पहिलेच एक महिना शाळा लागते, जसाच रिझल्ट लागला तसाच. तर तेव्हा तर पुस्तक कॉपी घेतलेच म्हणा, पण सगळे पुस्तकं नाही मिळत कधी कधी बुक डेपोमध्ये. तर काही काही आता विकत आणले आहेत, तर त्याला ते कवर लावत बसलेले आहेत. मुलाची शाळा म्हटलं की आईवडिलांचंच काम भरपूर वाढून जाते. तर आता तो लिहायला बसलेला आहे म्हणा. आता मग आज लिहून सगळं कंप्लीट केलं की उद्या सबमिट करायला बरं होते. तर आता दुपारचं टायमिंग आहे, बाहेर जायचं होतं ताईसोबत. त्यांचा फोन आला होता. माझ्या जाऊ इथेच राहतात जवळ, तर त्यांना ना काही मार्केटमध्ये कपडा मार्केट जो असतो ना, तिथून त्यांना कपडे वगैरे विकत घ्यायचे आहे. त्यांना भरपूर छान असे लाचे शिवतात, छान असे मस्त खूप सुंदर सुंदर लाचे शिवतात. आता आमच्या घरी आता एक प्रोग्राम आहे म्हणा नंतर समोरच्या महिन्यामध्ये, त्याच्यासाठी कपडा आणायचं होतं, तर त्यांच्यासोबत बाहेर जायचं होतं म्हणून तयार झालेली आहे. संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेतलेले आहे. आणि आमचे गहू यावेळेस भरपूर लेट आलेत, म्हणजे आईने निवडून वगैरे ठेवले आहेत म्हणा, घरच्या शेतातले गहू आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. तर भरपूर लेट आलेले आहे. आता सकाळी 12 वाजता ते आलेत. आता उद्या हेही काम मला भरपूर महत्त्वाचं काम आहे. हे गहू कसं आहे ना, वर्षभराचं जेवढं काही वस्तू आपण स्टोअर करतो ना, ते एकदम व्यवस्थित स्टोअर करावे लागते. आणि कसं आहे ना, आता पाऊसही पडून गेला नाही तर माझ्याकडे उन्हाळ्यातच गहू येऊन जातात, म्हणजे जेव्हा ऊन येते ते रस्ते तेव्हा. पण आता थोडासा पावसाळा आहे, पावसाळा लागूनच गेलेला आहे, तर त्यामुळे थोडेसे थंडावतात आणि पूर्ण काळजीपूर्वक मला हे गहू पूर्ण भरायचे आहे. माझे गहू तर तसे काहीही हे होत नाही म्हणा, गव्हाला शेवटपर्यंत छान असतात, नंतरचे गहू येतपर्यंत. संडेच्या दिवशी तर मला चाट करायला खरंच जमलेलंच नव्हतं. त्या दिवशी तर मी चनोली केलीच होती म्हणा, पण तरीही जमलं नाही. यांनाही बाहेर जेवायला जायचं होतं, तर म्हटलं राहू दे. आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे, सोमवारची. हे सगळं जे काही आहे ना ते सोमवारचं शूट करते. परत मग मी ना घरचे जे चणे असतात ना, ते चणे मग मी भिजत घातले, कारण की आदल्या दिवशी चनोलीची उसळ केलेली होती, तर आता म्हटलं त्याची चाट नाही करत, तर मग मी चणे भिजत घातले. सकाळी भिजत घातले, मग तिकडून आली परत मार्केटमधून वगैरे आणि मग चणे आणि बटाट्याचा कुकर लावला आणि ते पण होऊन गेलेलं आहे. उजेडच होता, तुम्ही बघितलं जेव्हा कुकर लावला तेव्हा पूर्ण उजेडच होता. थोडंसं 7, 7:15पर्यंत अंधार पडतो यावेळेस. तर इथे सोल्याची जे काही उसळ आहे ती बनवून घेतली, तर शेअर वगैरे नाही केली म्हणा, उसळ तयार केली. आणि जे चाट आपण जे बनवतो त्याची टिक्की जे तयार करतो ना त्याचं तुम्हाला हे मी शेअर करत आहे. तर इथे मी जेवढे काही बटाटे आहे ते बॉईल करून घेतले, छान असे मॅश करून घेतले आणि याच्यामध्ये फक्त तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दुसरं काही पण टाकू शकता, कॉर्नफ्लोअर वगैरे किंवा काही पण टाकू शकता म्हणा. तर इकडे हे करतच होती, तर ताई आलेल्या आहेत, ज्यांच्यासोबत मी मार्केटमध्ये गेली होती त्या ताई आमच्या आलेल्या आहेत, बसल्या आहेत, त्यांचा उपवास वगैरे आहे. तर थांबा म्हटलं तुम्हाला सरबत देते. तर हे ना रेडीमेड सरबत आहे, जे उन्हाळ्यातच मी आणून ठेवलेलं होतं आणि छान आहे, लिंबू फ्लेवरचं सरबत आहे. बिलकुल जसं लिंबू पाणी वाटते ना तसंच, फक्त थोडंसं मीठ मी ॲड केलेलं आहे, नाही साखर टाकावं लागत ना काही टाकावं लागत, पाणी टाकलं की आपलं लिंबू सरबत तयार. तर पहिले त्यांना म्हटलं आल्याच आहे तर पहिले देऊन देते, त्याच्यानंतर परत आपल्या कामाला सुरुवात करते. त्यांच्याशी माझं बोलणंही होत आहे आणि इकडे मी माझ्या कामालाही लागलेली आहे. तर भरपूर वेळ त्या बसल्या म्हणा, पूर्ण वेळ. तर तुम्हाला परत कंटिन्यू करते. इथे मी तांदळाचं पीठ घातलं, मीठ, हळद, थोडंसंच तिखट घातलेलं आहे आणि चाट मसाला टाकलेला आहे. तर चाट म्हटलं की मसाला तर पाहिजेच म्हणा, पण तो जेवढा होता तेवढाच मी टाकून घेतला आणि हे सगळं एकजीव करून घेतलं आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. आणि नव्याला म्हटलं की नव्या तू टिक्की तयार करून दे. खरंच मी ना छोट्या मोठ्या कामाला ना नव्याची मदत घेते, कारण की एकदम अभ्यास झाल्यानंतर थोडा वेळ त्यांचा जो वेळ असतोच म्हणा, तर थोडी थोडी मदत मला छोटी छोटी मदत करत असते ती. तर टिक्क्या तिने पूर्ण तयार करून घेतल्या. तर याच्यामध्ये ना शालो फ्राय करता येते म्हणा आपल्याला, पण शालो फ्राय करायचं म्हटलं की भरपूर वेळ जातो, कमीत कमी 15-20 मिनटं जातात आणि माझ्या मुलांना कंट्रोल काही होत नाही. माझ्या नक्षत्र तर 2-3 वेळा येऊन गेला आणि नव्या पण तिलाही खायचं होतं. तर एकदम ना मी डीपच फ्राय करते. डीप फ्राय केलं की पटकनच फ्राय झालं की 2-3 मिनटात अवघ्यात आपल्या टिक्क्या तयार होऊन जातात. आणि कारण की बॉईल तेलामध्ये गेल्यानंतर छान असं शिजूनच जातात म्हणा त्या अंदरून वगैरे. आणि ह्या चाटची तयारी जी काही आहे ना ती मी अगोदरच करून ठेवलेली होती. म्हणजे बारीक बारीक कांदे आपल्याला लागतात, छान असा सांबार लागतो, त्याच्यानंतर दह्यामध्ये पण मीठ टाकून मी फेटून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना टोमॅटो कॅचअप तर कसं रेडीमेडच असते तर ते टाकता येते, तुमचं ऑप्शनल असते. कोणी कोणी चिंचेचं पाणी वगैरे टाकतं, पण मग माझ्याकडे ना गोड कोणालाच आवडत नाही. मी टिक्की तळून घेतली आणि त्याच्यानंतर मला एकदम आठवण आली की आपण पाणीपुरी तळलीच नाही आहे. विकतची जी पाणीपुरी आहे ना ती तळूनसुद्धा आपण घालायचं चाटमध्ये, तर त्याचा जो क्रिस्पीपणा असतो ना पाणीपुरीचा, त्याच्याने चाट एकदम खूपच टेस्टी होते. आणि ब्राऊन कलर होतपर्यंत छान असा तळून घेतलेला आहे. आता मी तळत आहे तर नव्या म्हटलं तू तयार कर. आणि शेव पण सांगायचं राहूनच गेलं. ही सगळी तयारी मी करूनच ठेवलेली होती. मग ताईशी बोलता बोलता आणि माझं हेही काम सुरू होतं आणि हेही काम त्यांच्याशी बोलणंही सुरू होतं. तर इथे मी जेवढं काही आहे सगळं साहित्य काढून दिलं. नव्या तीच तयार करेल, कारण तिलाच खायचं आहे तर ती स्वतः तयार करून घेते. आणि मुली मोठ्या झाल्या थोड्याशा आता की आपल्याला त्यांना असं आयतं द्यावं लागत नाही, घेतात त्या आपल्या हाताने.
तर इथे ना तिने टिक्की टाकून घेतली आणि जी मी उसळ केलेली आहे चण्याची ती उसळ घालून घेतलेली आहे. तर आणि उसळचा जो काही रसा आहे ना तो थोडासा पातळ करावा लागतो, जो आपण चाट बनवतो ना तेव्हा, आणि थोडासा तिखट कमी असायला हवी, तेव्हाच ती चाट खायला टेस्टी वाटते. मग त्याच्या म्हणूनच ना जी काही आपण टिक्की बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नसते, पण थोडंसंच तिखट घातलेलं आहे, नाही तर काहीच टाकायचं नाही, कारण की उसळ पण तिखटच राहते ना म्हणून. आणि एक तर माझा लहान मुलगा जास्त तिखट खात नाही, त्यामुळे जास्त काही तिखट मी बनवतही नाही. तर बस, तर म्हटलं तर पाणीपुरी तळायची राहिली होती, वेळेवर पाणीपुरी तळायला घेतली, तर तिने ना त्याच्यावर उसळ घातली, त्याच्यानंतर ते छान असे कांदे सांबार बारीक चिरून, मग नंतर मस्त अशी शेव आणि हे दही. दही टाकल्यानंतर जे काही आपण पाणीपुरी तळतो ना, ती पाणीपुरी आपल्याला हाताने छान असं क्रश करून टाकायची आहे. त्याच्याने खूप छान असा फ्लेवर येतो. तुम्हाला वाटतं तर तुम्ही टोमॅटो केचप बी वापरू शकता किंवा तुम्हाला सांगितलंच मी चटणी, तुम्ही इमली चटणी आहे जी पण ती पण घेऊ शकता किंवा ग्रीन चटणी जी असते ती पण टाकू शकता. पण मी एकदम अशी साधारणच बनवते आणि खरंच ही चाट खायला खूप खूप जास्त टेस्टी वाटते. माझ्याकडे प्रत्येक महिन्याला मी बनवतेच बनवते. आणि अशी उसळ वगैरे बनवली की आवर्जून माझ्या घरी हे बनवायलाच लावतात, कारण की ते सुद्धा आवडीने खातात. त्यानंतर सगळ्यांना मग मी दिलं, मी सुद्धा खाल्लं, ताई घरी बसल्या होत्या त्यांनासुद्धा दिलं आणि सगळ्यांना दिल्यानंतर मग त्यांच्याशी परत बोलली. मग ओटा तसाच होता माझा. मग बऱ्याच वेळाने किचनमध्ये आली आणि त्याच्यानंतर जे काही आवरायचं होतं ते सगळं आवरून घेणार आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे रात्रीचे काम आपले जे असतात ते पूर्ण गॅस ओटा क्लीन करणं, सगळे जेवढं काही आहे सगळं खाली करायचं, जेवढं काही उरतंच थोडं थोडं ते सगळं खाली करून फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे कसं आहे ना, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला काहीच पसारा राहत नाही. तसंही प्रत्येकच जण स्वच्छ करूनच झोपतात म्हणा. त्याच्यानंतर मला ना दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून माझ्या नव्याचा टिफिन असतो, मग त्या भाजीची तयारी असते. माझ्या नक्षची संध्याकाळचे मी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, मग त्यांचा अभ्यास असतो. तर अशा प्रकारे आजचा माझा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही जर माझे नेहमीचे व्ह्युअर्स असाल तर लाईक करून नक्की जा. चला मग भेटते तुम्हाला नंतर, बाय.